नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे सोयाबीनचे बाजारभाव. तर मित्रांनो, सांगली व तासगाव बाजार समितीमध्ये सोयाबीन बाजारभाव वाढले. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे न स्किप करता. बाजार समिती तासगाव आवक बावीस क्विंटल, कमीत कमी दर चार हजार आठशे नव्वद रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे पाच हजार साठ रुपये क्विंटल. या ठिकाणी जास्तीत जास्त दर आहे पाच हजार दोनशे चाळीस रुपये क्विंटल. बाजार समिती सांगली आवक नव्वद क्विंटल, कमीत कमी चार हजार सहाशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे चार हजार आठशे रुपये क्विंटल. या ठिकाणी जास्तीत जास्त दर आहे पाच हजार रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा रोज सोयाबीनचे व्हिडिओ बघण्यासाठी. सांगली जिल्ह्यातील.